Hindwi Swarajya News, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
मायंबा यात्रा कुस्तीसह धार्मिक कार्यक्रमाने साजरी. आमदार जळगावकर डॉक्टर अंकुशकर देवसरकर यांची उपस्थिती. बरड शेवाळा येथील मायंबा यात्रेनिमित्त शुक्रवारी 9 फेब्रुवारी रोजी दुपारी महाप्रसाद संपन्न झाला. तर सायंकाळी गावातून भक्तिमय वातावरणात कानिफनाथ महाराज घोषणेने आरतीसह मंदिरात काठ्या कार्यक्रम मोठ्या उत्साहात भक्तिमय वातावरणात संपन्न झाला. यावेळी आमदार माधवराव पाटील जळगावकर यांनी मायंबा मंदिर सभागृहासह हनुमान मंदिर ते दत्त मंदिर रस्ता उपलब्ध करून देण्याचे आश्वासन दिले. यावेळी हिंगोली लोकसभा काँग्रेस नेते डॉक्टर अंकुशराव देवसरकर, मनाठा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक उमाकांत पुणे, उपनिरीक्षक नागनाथ तुकडे, माजी जिल्हा परिषद सदस्य दिगंबर साखरे पिंपरखेडकर, पंचायत समिती सदस्य डॉक्टर BK Nile, bit जमादार श्याम वडजे, पळसा सरपंच संजय भाऊ काला, बामणी सरपंच बालाजी वायकुळे, गजानन सुकापुरे डोंगरगावकर, निरंजन दहेकर, भारत कापसे कवानकर, सामाजिक कार्यकर्ते सविताताई विनोद निमगडे यांच्यासह गावातील आजी माजी सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, पोलीस पाटील, तंटामुक्ती समिती अध्यक्ष, सदस्य, गावातील प्रतिष्ठित नागरिक, युवक मंडळी उपस्थित होते. यात्रेनिमित्त आयोजित करण्यात आलेल्या कुस्तींसाठी विविध भागातील कुस्तीपटू मोठ्या संख्येने उपस्थित होते. तालुका प्रतिनिधी भगवान कदम, हिंदवी स्वराज्य न्यूज, हदगाव.